मला कालपासून अनेक लोकांचे फोन येत आहेत, मी असं करेन तसं करेन. अरे संतोष नलावडे कोणाच्या बापाला घाबरणारा नाही. हा पण लालबाग परळमधला एक, एक जन्म घेतलेला मुलगा आहे. कोणाला कोण, कोणाच्या दम असेल त्यांनी समोर येऊन बिंदास माझ्याशी चर्चा करावी, तेवढ्या ताकदीने मी उत्तर द्यायला सक्षम आहे.
पक्षातल्या लोकांकडनं धमक्या दिल्या जातात असं तुमचं म्हणणं आहे?
पक्षातले असतील नाही तर अन्य कुठले असतील, मला त्या बुरक्याच्या पाठी कोण आहेत ते मला कल्पना नाही. एखाद्या झाडाला इंजेक्शन मारतात आणि त्याला मारून टाकतात, पण तुम्ही निश्चिंत राहा, मी माध्यमाच्या माध्यमातून एवढं सांगेन, त्या त्या वटवृक्षाच्या काही फांद्या माझ्यासोबत निश्चित येतील आणि त्या फांद्याचं नवीन रोपटं मी ह्या शिवडी विधानसभेच्या चांगल्या जमिनीत रोवेन आणि ते वटवृक्ष नवीन नव्यानं उभं करेन. निश्चित मोठ्या अंतकरणाने मला दुःख होत आहे, कारण वीस वर्षाचा प्रवास आणि वीस वर्षाचे नातेसंबंध एका परिवारात राहिल्यानंतर जे घट्ट बनतं आणि त्या परिवारातून जाताना निश्चित मन भरतं, मन भरून येतं, वाईट वाटतं. कारण असंख्य तिथे माझे सहकारी, माझ्यासोबत असलेले महाराष्ट्र सैनिक यांना सोडून जाताना मला थोडंसं वाईट निश्चित वाटतंय. पण त्याच पदाधिकाऱ्यांसाठी आणि माझ्या प्रत्येक प्रभागातल्या महाराष्ट्र सैनिकांसाठी एकोणतीस डिसेंबर पर्यंत मी लढाई लढत होतो, झुंज देत होतो. आणि असं करत असताना, कारण एक शिवडी विधानसभेचा मी विभाग अध्यक्ष म्हणून, एक पालक म्हणून माझी जी जबाबदारी होती ती निश्चित माझी रास्त होती असं माझ्या मनाला आणि माझ्या बुद्धीला पटत होती. म्हणून मी त्या ठिकाणी माझ्या नेत्यांकडे, माझ्या वरिष्ठांकडे मी मागणी केली होती. त्याला कारणही तशीच होती, कारण अनेक निवडणुकांमध्ये मागील झालेल्या आता दोन हजार एकोणीस पासून जर लेखाजोखा काढला तर ह्या शिवडी विधानसभेमध्ये अनेक घडामोडी होत होत्या. ह्या लालबाग परळ काळाचौकी शिवडी ह्या प्रभागामध्ये पक्षाच्या स्थापनेपासून आम्ही सर्वजण खांद्याला खांदा लावून आम्ही एकजुटीने काम करत असताना दोन हजार नऊ ला इथे आम्ही इतिहास घडवलेला होता. ह्या ह्याच शिवडी विधानसभेने महाराष्ट्राला, मनसेला पहिला आमदार जो दिला आम्ही शिवडीकरांनी दिला. आमच्या सारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे तो तो निर्णय आम्ही तिथे आणला. आणि असं होत असताना दोन हजार एकोणीसला चौदाला आम्ही पराभव स्वीकारला. अनेक लढाई लढत असताना, अनेक संकटांना तोंड देत असताना आणि असे अनेक प्रसंग आम्ही अंगावर झेलले, किंबहुना आम्ही जेली भोगले, तडीपाऱ्या भोगल्यात, घरदार सोडलंय आणि एवढं सगळं करून सुद्धा आमचं जर वरिष्ठांनी जर ऐकलं नाही तर मनाला त्रास होतो, वेदना होतात. आणि त्याला निश्चित कारण होतं, कारण आमचा हक्क होता. कारण ह्या विधानसभे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आमच्या पक्षाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभेमध्ये भरभरून यश मिळालं होतं. अडसष्ट हजाराच्या वरती मताधिक्य घेतलं. त्यातले चार प्रभाग असे आमचे उजवे होते, दोनशे दोन, दोनशे तीन, दोनशे चार, दोनशे पाच. आणि त्याच्यामध्ये दोनशे चार हा प्रामुख्याने हा प्रभाग असा होता की तिथे आम्ही अडीच पावणे तीन हजाराचं लीड घेतलं होतं शिवसेना उबाठा गटाच्या अधिक. आणि असं होत असताना आमची रास्त मागणी होती, कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की निदान शिवडी विधानसभेमध्ये आम्हाला दोन ते तीन सीट मिळाव्या आणि ती अपेक्षा आमच्या सर्वांची एकमताने होती. आणि काही दिवसानंतर आम्हाला एक सीट सोड युतीच्या गडबडीमध्ये आम्हाला एक सीट सुटली आणि बाकीचे चार प्रभाग माझे उघडे पडले. एक पालक म्हणून तिथल्या कार्यकर्त्यांना सांभाळायचं कसं, तिथल्या पदाधिकाऱ्यांना तोंड द्यायचं कसं, असे असंख्य आणि असं अनेक प्रश्न माझ्या समोर होते. अनेकांनी विचारले आणि त्या प्रश्नांना मी निरो निरुत्तर होतो, कारण ह्याचं उत्तर फक्त आमचे नेतृत्व देऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही नेत्यांकडे मागणी केली होती. त्या नेत्यांना शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही मागणी रास्त आम्ही मागून ठेवली होती. या ताई पण होत्या आणि असंख्य पदाधिकारी आमच्या सोबत होते. आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये पण आम्हाला सांगण्यात आलं की नाही, अजून काही झालेलं नाही, निर्णय झाला नाही. पण असं आम्हाला तुमच्याच माध्यमातून कळालं की आम्हाला दोनशे पाच मिळाला आणि बाकीच्या प्रभागात आम्हाला अपयश ठरलं. आणि असं होत असताना शेवटी पदरी निराशा आणि फ्रस्ट्रेशन आणि ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही एवढं त्याग दिला, बलिदान दिलं, रक्त सांडलंय, रक्त घेतलंय आणि एवढं करत असताना कार्यकर्त्यांच्या भावनांना जर समजून घेत नसाल तर मग तिथे अर्थ नाही उरत. आणि असं होत असताना आमची कुठेतरी खच्चीकरण चाललेलं होतं, त्याच्यामुळे हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
कार्यकर्त्यांवर जो काही अन्याय झाला तुम्ही सांगताय, त्याला नेमकं जबाबदार कोण?
आता निश्चितच त्या घडामोडीमध्ये नांदगावकर साहेब असतील, सरदेसाई साहेब साहेब असतील आणि त्या त्या गोष्टींमुळे आम्ही आमचं कर्तव्य जे होते आम्ही त्यांच्याकडे मांडत होतो वेळोवेळी. आमच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या. शेवटी रणांगणात त्या सैनिकाला माहिती असते की दुश्मन किंवा दुश्मनाची ताकद काय असते किंवा आपलं नुकसान काय होणार आहे किंवा फायदा काय होणार आहे, ह्या त्या सैनिकाला माहिती असते. आम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला एक विधानसभेचा विभाग अध्यक्ष म्हणून किंवा सहकारी म्हणून आम्हाला जर विश्वासात घेतलं असतं आणि आम्हाला तसंच स्पष्ट सांगितलं असतं, कदाचित आम्ही मन घट्ट बनून आम्ही काहीतरी प्रयत्न ठेवला असता, केला असता.
सर, आपण बघितलं की तुम्ही आत्ता प्रवेश केलाय, त्याचा काही फारसा उपयोग होईल असं वाटतंय? तुम्ही ज्या गोष्टीसाठी नाराज आहात ती जर गोष्ट तुम्हाला हवी होती तर तुम्ही आधी का नाही प्रवेश केला?
बघा, चांगला प्रश्न आहे तुमचा, धन्यवाद मी म्हणेन तुमचे, तुम्ही हा प्रश्न केला. कारण जर मला लालच असती, प्रलोभन असती किंवा काय असतं तर मी या उमेदवारीच्या तिकीटच्या वाटाघाटीच्या आधीच प्रवेश केला असता आम्ही लोकांनी, आणि त्याचा उपयोग निश्चित आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना झाला देखील असता. पण आता आम्ही निर्णय असा घेतला, त्याच्या मागचं कारण एक आहे का माझ्या शिवडी विधानसभेमध्ये असंख्य असे काही कामं आहेत, विशेषतः आमच्या बीडीटी जाळी आहेत, रेल्वेच्या वसाहती असतील, बीएसटीच्या वसाहती असतील. या माझ्या प्रभाग क्रमांक दोनशे चार मध्ये दोनशे चार मध्ये माझी एस पी कंपाऊंड आहे. इथे सेंट्रल, राज्य शासन, महानगरपालिका अशा तिन्ही मिळून आणि बीडीटी चाळीमध्ये पीडब्ल्यू डी अशा काही गोष्टी आहेत, यंत्रणा आहेत जे सत्तेच्या समीकरणाने सुटू शकतात. आम्हाला आता आमच्या विभागातल्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, अनेक वर्ष आहोत, तुम्ही एस पी कंपाऊंडची जी हालत बघाल, एखादा माणूस, माझी एखादी बहीण किंवा एखादा भाऊ, एखादा बाप जर वारला तर त्याची त्याचं अंत्यविधी साधं घरात घेता येत नाही, एवढ्या संकुचित एकदम बारीक गल्ल्यात विकास काही नाही, त्याला अर्थ काय त्या गोष्टीला. आणि तिथे विकास होणं गरजेचं आहे, डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आणि डेव्हलपमेंट करणार कोण? महाराष्ट्र सरकार असेल, महानगरपालिका असतील, केंद्र शासनाचे तिथे अनेक प्रश्न आहेत. आणि अशा अशा माध्यमातून आम्हाला जर योग्य वाटलं की ह्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून तिथल्या माझ्या शिवडी विधानसभेतल्या लोकांना न्याय देऊ शकतो, म्हणून हा मी निर्णय घेतला. आणि मी तुम्हाला ठामपणे सांगेन, माझ्या वैयक्तिक स्वार्थापोटी मी कुठलीही भूमिका घेतली नाही ना घेणार. मी आजपर्यंत लोकांसाठी भांडत आलोय आणि भांडत राहणार, कारण मी लढवय आहे, रडणारा नाही, लढणारा आणि नडणार आहे. मला कालपासून अनेक लोकांचे फोन येत आहेत, मी असं करेन तसं करेन. अरे संतोष नलावडे कोणाच्या बापाला घाबरणारा नाहीये. हा पण लालबाग परळमधला एक, एक जन्म घेतलेला मुलगा आहे. कोणाला कोण, कोणाचा दम असेल त्यांनी समोर येऊन बिंदास माझ्याशी चर्चा करावी, तेवढ्या ताकदीने मी उत्तर द्यायला सक्षम आहे.
पक्षातल्या लोकांकडनं धमक्या दिल्या जातात असं तुमचं म्हणणं आहे?
पक्षातले असतील नाही तर अन्य कुठले असतील, मला त्या बुरक्याच्या पाठी कोण आहेत ते मला कल्पना नाही, पण निश्चित त्याला मी तोंड देऊ शकतो. मी घाबरणारा मी कधीच मुलगा नाहीये.
आपण बघतोय की संतोष धुरी असतील किंवा आता तुम्ही असाल, अनेक लोक पक्ष सोडतायत. खरं तर तिकीट वाटपाच्या नंतर आता जो प्रश्न आला, तिकीट वाटपाच्या नंतर हे सगळे प्रवेश होतात किंवा पक्ष सोडले जात आहेत. नेमकं दुःख जे आहे ते उद्धव ठाकरे गटासोबत गेल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात असं वाटतंय?
संतोष धुरी माझे सहकारी होते आणि आमच्या दोघांची जोडी, जसं संदीप देशपांडे आणि संतोष धुरीची जोडी होती, तशी संतोष धुरी आणि माझंही तेवढंच समीकरण होतं. कारण आम्ही दोन असे विभागाध्यक्ष होतो की नेतृत्वाने कुठलाही आदेश दिला तर आदेशाचं तंतोतंत पालन करणारे आम्ही कार्यकर्ते होतो. आणि एकीकडे वरळी विधानसभेमध्ये संतोष धुरी असतील, शिवडी विधानसभेमधून संतोष नलावडे असेल, आणि पक्षामध्ये असंख्य असंतोष आहे, हा मी इथे ठामपणे मी तुम्हाला सांगू शकतो.
तर शिवसेना शिंदे गटच का? तुम्हाला भाजपचाही ऑप्शन होता, इतरही बरेच ऑप्शन होते, नेमकं या हा पक्ष निवडण्याचं कारण काय होतं?
शिंदे साहेबांचं वक्तृत्व असेल, नेतृत्व असेल, काम करण्याची पद्धत असेल, अनेक मुख्यमंत्री असताना असतील किंवा उपमुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक उपक्रम महाराष्ट्राला असे दिलेले आहेत आणि त्या उपक्रमाच्या जीवावरती आणि त्यांच्या एक नेतृत्वावरती विश्वास ठेवून हा निर्णय घेतला, एवढंच मी निश्चितपणे सांगेन.
हो, अ, प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणताय अ, दोन संतोष नाराज होते, दोघांनी राजीनामा दिला किंवा अ, मनसेला भगदाड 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 पडताना पाहायला मिळते. तुम्ही म्हणालात की राजकीय बळी दिला जातो किंवा वटवृक्षाच्या फांद्या छाटत आहे.
हम्म.
नेमका तुम्ही थेट आरोप घेऊन कोणावर, म्हणजे तुमच्या निशाणावर कोण आहे, हे सर्व कोण करत आहे, थोडं सविस्तर.
कोण छाटतंय या सगळ्या फांद्या?
त्याचं गणित तुम्हाला ही कल्पना आहे आणि मीही सांगितलेलं आहे. एखाद्या झाडाला इंजेक्शन मारतात आणि त्याला मारून टाकतात, पण तुम्ही निश्चिंत राहा, मी माध्यमाच्या माध्यमातून एवढं सांगेन, त्या त्या वटवृक्षाच्या काही फांद्या माझ्यासोबत निश्चित येतील आणि त्या फांद्याचं नवीन रोपटं मी ह्या शिवडी विधानसभेच्या चांगल्या जमिनीत रोवेन आणि ते वटवृक्ष नवीन नव्यानं उभं करेन, हा मी इथे ठामपणे विश्वासाने सांगतो.
म्हणजे त्याबरोबर आणखीही काही जण येण्याची अपेक्षा आहे किंवा तशी काही?
मी मी कोणाला जबरदस्ती करणार नाही. कोणाला वाटेल आपलं घर तोडावं, माझी इच्छा नाहीये, पण त्यांची इच्छा असेल तर मी रोखू नाही शकणार.
संतोष भाऊ, अ, संतोष धुरींनी एक वक्तव्य केलं होतं की मनसे आता शिवसेना युबीटी पक्ष चालवतोय किंवा उद्धव ठाकरेंच्या अ, हातात देण्यात येतोय किंवा तसा प्रयत्न होतोय.
सरेंडर करण्यात आलंय असं म्हणलं होतं.
तुम्हाला तसं अ, मला तसंच म्हणायचं
कदाचित ते संतोष धुरी माझ्यापेक्षा जास्ती मोठ्या प्रक्रियेत होते, त्याच्यामुळे ती उत्तरं त्यांना जास्ती माहिती असतील, मला त्या गोष्टीची कल्पना नसेल कदाचित.
ते प्रक्रियेत नव्हते म्हणूनच आरोप करत होते की संतोष देशपांडे शहराध्यक्ष असूनही प्रक्रियेत घेतलं किंवा डावललं गेलं असं त्यांचं म्हणणं होतं. संदीप देशपांडे
तेच म्हटलं, त्यांना अधिक माझ्यापेक्षा जास्ती माहिती असेल, त्याच्यामुळे त्यांनी ते वक्तव्य वापरलं असेल. मी या ठिकाणी माझे मित्र अनिल कोकीळ, अनेक वर्ष शाखा प्रमुख, नगरसेवक, बीएसटी चेअरमॅन असे अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि निश्चित तळागाळातला हा कार्यकर्ता आहे आणि ह्या ह्या ते नगरसेवक असताना असंख्य कामाचा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे आणि त्या डोंग जो उभा केलेला डोंगराचा जो कामाचा इथे एवढा मोठा एकदम वास्ट लेवलला त्यांनी काम केलंय आणि त्याची पोच पावती म्हणून निश्चित अनिल कोकीळ साहेबांना या मतदारसंघामध्ये ते निवडून आणतील, मतदार विश्वास ठेवून त्यांना विजयी करतील.
श- एक शेवटचा प्रश्न विचारते सर तुम्हाला की तुम्ही जेव्हा पक्ष सोडला तेव्हा बाळा नांदगावकर यांना सांगितलं होतं का किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता का?
म्हणून
कारण तुमचे अत्यंत घरगुती संबंध होते त्यांच्याशी. अ, नेमकं काय झालं तेव्हा, चर्चा काय झाली त्यांची?
नांदगावकर साहेबांबरोबर माझे निश्चित चांगले संबंध होते आणि त्यांना माझी बॉडी लँग्वेज कळते आणि मला त्यांची बॉडी लँग्वेज कळते, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आमच्या दोघांना कल्पना आहे. माझ्यासोबत आमच्या प्रणालीताई आहेत, त्यांनी देखील आमचा माझ्यासोबत आम्ही एकत्रच निर्णय घेतलाय आणि एवढं निश्चित शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय, आम्ही कुठे वाऱ्यावर पडणार नाहीत आणि इथे असलेले हे सर्व कार्यकर्ते हे माझा जुन्या परिवार आहे, जुने मित्र परिवार आहे, त्याच्यामुळे मला कुठे दुसरीकडे अनोळखी ठिकाणी गेले असं वाटत नाहीये.
भाऊ, अ, अनिल कोकीळ किंवा तुम्ही असाल, समदुःखी दिसताय आता एकंदरीत त्यांनी पण पक्ष सोडलाय, तुम्ही पण तुमचा पक्ष सोडलाय, बरेच वर्ष कार्य करून थेट संवाद साधायचा असेल राज ठाकरे सोबत काय भावना?
मी एवढा मोठा कार्यकर्ता नाहीये, ते आदरणीय नेतृत्व आहे आणि ते आदरणीय शेवटी मरेपर्यंत ते माझ्या आदरणीयच राहणार आहेत. अनिल कोकीळ साहेबांचं मी सांगेन, ते पण एक मोठे लढवे आहेत. एवढा मोठा निर्णय घेणं हा मोठा घास घेणं आहे, हे शक्य नाही. मी म्हणेन हे वाघाची अवलादच करू शकतं.
शिवसेना.